जिल्हा प्रशासन पर्यावरण विभागाकडून परवाने नसतानाही जिल्ह्यातील सतरा दगडखाणीतून शहरात दररोज दोनशे पन्नास ब्रास कृत्रिम वाळू, dust, crash sand, crush sand, plaster sand आदी येत आहेत. महसुली उत्पन्न नाही आणि प्रशासन पर्यावरण विभागाचे त्याकडे लक्ष नाही. दुसरीकडे स्वस्त दरात वाळू देण्याचे शासनाचे धोरण अपयशी ठरले. त्यामुळे कृत्रिम वाळूनेच बांधकामे होत असल्याने मागणी वाढली. खाणींचे नियम धाब्यावर बसवून उपसा सुरू झाला. जिल्ह्यात एकूण पस्तीस दगड खाणी आहेत. पैकी सतरा खाणींच्या परवान्यांचे नूतनीकरण झालेले नाही. उर्वरित अठरा खाणी सुरू आहेत. महापालिका दरवर्षी पाचशे बांधकाम परवाने देते. त्यांना साधारण दररोज पाचशे ब्रास कृत्रिम वाळू लागते. पैकी दोनशे पन्नास ब्रास विनापरवाना चालणाऱ्या दगड खाणीतून पुरवला जात आहे. या खाणी प्रामुख्याने हगलूर तालुका उत्तर Solapur आणि गंगेवाडी तालुका दक्षिण Solapur या गावांच्या परिसरात आहेत. बेसुमार उपसा केल्याने या खाणींमध्ये शंभर फूट खोल खड्डे दिसून येतील. त्याच्या खालीही जेसीबीने दगड काढून क्रेशरवर कृत्रिम वाळू तयार करण्याचे काम सुरूच आहे. त्याच्या धुराळ्याने गावातील नागरिकही त्रस्त आहेत. मुदत संपलेल्या खाणींची यादी याप्रमाणे: Samadhan Awtade Shelgi, A R Patil stone crusher, Shivanand Swami, Laxman Chougule Dhotri, Sanjay Awtade Khomnal, Suhas Shelke Jamgaon, Pralhad Kashid, Bandopant Chavan, Arun Waghmode, Vaishali Kale Gangewadi, Mahesh Hindole Vyaggehalli, Sai Siddhanath stone crusher Shivani, Kantilal व चंद्रकांत रामचंद्र देवकर फोंडशिरस, अशफाक शेख नांदणी, गणेश वानकर कासेगाव, संतोष साठे व संतोष राऊत माळवंडी असे आहेत.